नमस्कार, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चमचमीत आणि झणझणीत अशी टोमॅटोची चटणी बनवून दाखवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी टोमॅटो चटणीसाठी 4 टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर हिरवे वाटाणे आहेत अर्धी वाटी, 5-6 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, कांद्याची पात थोडीशी आणि कांदा एक कट केलेला. आता आपण चटणी तयार करायला घेऊया. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून घेऊया. मोहरी टाकून घेऊया. जिरं, कांदा, कांदा झाला की लगेच पात टाकून घ्यायची आपल्याला. लसूण पेस्ट, हिरवे वाटाणे टाकून घ्यायचे आहे. लगेच आपल्याला यामध्ये थोडासा खडा मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा, थोडीशी हळद. हे सगळं फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे 1.5 चमचा आणि लगेच टोमॅटो टाकून घ्यायचे आहे. थोडा वेळ वाफवून घेऊया. भाजी चांगल्या प्रकारे वाफत आलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, आणि आपल्याला मॅशरने यामध्येच मॅश करून घ्यायची आहे चटणी थोडीशी. यामध्ये थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. शेंगदाणा कूट 1 चमचा शेंगदाण्याचं कूट आहे. पूर्ण मिक्स करून अजून 2 मिनिट आपण वाफवून घेऊया. आपली भाजी शिजलेली आहे का ते बघूया. अशा प्रकारे आपली भाजी छान प्रकारे शिजलेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया आणि लगेच यावरती आपल्याला थोडासा तडका देऊन घ्यायचा आहे. तडक्यासाठी अर्धा चमचा तेल, यामध्ये मोहरी टाकून घेऊया थोडीशी, थोडंसं जिरं, थोडासा लसूण बारीक केलेला. याचा आता तडका आपल्याला चटणीवरती द्यायचा आहे.
आपली चमचमीत अशी टोमॅटोची चटणी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.